हाय फ्रेंड, शुभ सकाळ मैत्रिणींनो. पुन्हा एकदा साई श्रद्धा कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ सकाळ कस्टमरची गर्दी आपली इथं झालेलीच होती, खरेदी पण झाली. सकाळ सकाळ कस्टमरनी हे पाहू शकता, सकाळ सकाळ कस्टमरनी काढलेला राडा आणि सकाळ सकाळ मांडणीच्या साड्या सगळ्या खाली खाली की पुन्हा वरती. दिवसभर हे रुटीन आता चालूच आहे. सीझन असल्यामुळे सकाळ सकाळ मैत्रिणींनी काल आपल्या नवीन अपडेट आलेले आहेत, नवीन फॅन्सी असे पॅटर्न आपले इथं आलेले आहेत, पाहू शकता. व्हॉट्सअपला तर आपल्या मैत्रिणींनी अपडेट पाहूनच घेतले असतील. नवीन बांधणीमध्ये, बॉक्स पॅकिंगमध्ये, नवीन नवीन पार्टीवेअरमध्ये सकाळ काल अपडेट आपल्या नवीन नवीन मिळाल्या आहेत. व्हॉट्सअपला पण आपण अपडेट टाकल्या होत्या. तर पुन्हा एकदा मैत्रिणींचं पहिल्यापासून म्हणणं की त्या व्हिडिओमध्ये साड्या आम्हाला समजून येतात, तर चला म्हणलं व्हिडिओज काढू. सकाळ सकाळ शॉपिंग झालेली आहे, सकाळ सकाळ कस्टमर पण येऊन गेलेला आहे. तर पाहू शकता कस्टमरनी खरेदी केलेली आहे. कस्टमरचे पिशव्या आहेत, जाताना ताई घेऊन जातो म्हणून. छान असे फॅन्सी असे दिवे पण आपले इथं आलेले आहेत, ते पण सेल झालेले आहेत. तर पाहू शकता सकाळ सकाळ साडी झालेली आहे सेल आपली. तर गाऊन पण घेतलेला आहे. त्यानंतर नवीन पॅटर्नमध्ये आलेली ही साडी तर कस्टमरने घेऊन बिलिंग वगैरे करून ठेवलं आहे. तर जाताना घरी जाताना घेऊन जातो असं ताई म्हणल्या, तर ठेवलं आहे भरून. तर पाहू शकता छान छान असे दिवे वगैरे दिवाळीची शॉपिंग ताईंनी केली आहे. नवीन आलेल्या ह्याच्यात ब्रासो पॅटर्नमध्ये पण साड्या पाहू शकता किती सुंदर अशी साडी आपली सेल आउट झालेली आहे. छान क्वालिटीमध्ये साडी जाती ही आणि एकदम चापून चोपून प्युअर प्युअर जॉर्जेटचा कपडा आणि त्याच्यावरती ब्रासोचं काम. साडी सकाळ सकाळ सेल झाली. याच्यामध्ये पण पाहू शकता घराला लावण्यासाठी लायटिंग वगैरे सगळंच आपण दिवाळीसाठी मैत्रिणींसाठीच उपलब्ध कर. ताईंना साडी इतकी आवडली की माझ्या मुलींना पण घेऊन जाते म्हणून ताईंनी 2-3 साड्या यातल्या पण घेऊन ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करायची साई श्रद्धा कलेक्शन Hangewadi. भरपूर मैत्रिणी व्हॉट्सअपला मेसेज वगैरे सारखा फोन करतात, पण क्षमा असावी, काही मैत्रिणींना रिप्लाय देणं पण शक्य होत नाही आणि रिटर्न फोन करणं पण शक्य होत नाही. त्यासाठी व्हॉट्सअपला किंवा इन्स्टाला किंवा कॉलला जर रिप्लाय नाही मिळाला तर एकदा येऊन नक्की व्हिजिट करायचं आहे साई श्रद्धा कलेक्शन Hangewadi. पटकन यायचं खरेदीला. माल कुणासाठी भरला ताईंनो पाहून घेऊ शकता. क्वांटिटी आणि क्वालिटी अवेलेबल केलेली आहे. दिवाळीच्या पुन्हा एकदा आपल्या साई श्रद्धा कलेक्शनच्या सर्व कस्टमरला आणि माझ्या प्रिय मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त राहा, मजेत राहा, दिवाळी एन्जॉय करा साई श्रद्धा कलेक्शनसोबत. भरपूर असा साड्यांच्या व्हरायटीचा लाभ घ्या आणि छान राहा, मस्त राहा. दिवाळी भरपूर अशी सेलिब्रेट करा, आनंदी राहा. Thank you.